शिवरायांच्या इतिहासातील सर्वात मोठा गनिमी कावा लढा उंबरखिंडीचा. शाहिस्ते खानाने कोकण जिंकण्यासाठी तीस हजाराची फौज पाठवली. सोबत दीड लाख तलवारी, एक लाख ढाली, बारा हजार बंदुका, चाळीस हजार भाले आणि दहा लाख रुपयांचा खजिना सोबत पाठवला. हजार मुडदे पडले तरी चालतील, पण कोकण जिंकायचाच या इराद्याने शाहिस्ते खानाने कारतलब खान नावाच्या सरदाराकडे ही मोहीम सोपवली. कारतलब खान म्हणजे हाती तलवार नसेल तर दातांनी शत्रूचा गळा फोडणारा शूर आणि तेवढाच क्रूर सरदार. मोठ्या रुबाबात आणि विजयी भावानं मुघलांचा ताफा पुण्याकडे निघाला आणि दोन दिवसांनी लोणावळ्यात पोहोचला. पण लोणावळ्याच्या पुढे असलेल्या उंबरखिंडीत सह्याद्रीचे वाघ मुघलांची वाट पाहत थांबले होते आणि या वाघांचं नेतृत्व करत होते स्वतः छत्रपती shivaji maharaj. तीस हजार सैनिक, दहा हजार सरदार आणि शाहिस्ते खानाची ही मती गुंग करणारा इतिहासातील सर्वात मोठा गनिमी कावा म्हणजेच लढा उंबरखिंडीचा.